Hi friends, welcome to my new blog. तर बघा शंभू आमचा कसा बसलाय इकडे, बघा कसा शांत बसलाय. आणि आज बघा आमचं म्हणजे डीमार्टची ग्रोसरी येणार आहे आता, तर थोड्या वेळाने येईल. आम्ही सकाळी 7 ते 10चा टाईम स्लॉट दिला होता त्यांना, तर ते आता 10 वाजायला अजून अर्धा तास बाकी आहे, तर ते येतील आता अर्ध्या तासामध्ये घेऊन. शंभू बघा कसा खेळतोय. ए शंभू,
बाळाचं
बघा शंभू कसा सकाळ सकाळ लवकर उठतो तो सकाळचा, तो 6:30 7लाच उठून बसतो सकाळ सकाळ. उठून मग आता छान खेळतोय, त्याचं खाऊन वगैरे झाले सकाळचा नाश्ता वगैरे. आम्ही म्हणजे डीमार्टवरून सामान आत्ता आत्ता म्हणजे ह्या 7-8 महिन्यापासून मागवतो ऑनलाईन, कारण पहिलं शंभू नव्हतं त्यावेळी, त्याच्या आधी मी स्वतः जाऊन डीमार्टवरून ग्रोसरी घेऊन यायचे. मी आणि पिऊ आम्ही दोघेजणी जायचो. पण आता शंभू झाल्यापासून मग नाही जाता येत मला, एवढं काही जमत नाही आता जायला. जायचं म्हणलं तर मग परत शंभूला पण कॅरी करावं लागतं, पिऊला पण परत लक्ष द्यावं लागतं, तिला पण कॅरी करायचं, ते दोघं दोघं. आणि परत एवढं महिन्याची पूर्ण ग्रोसरी काही जमत नाही मला एवढं सगळं सामान घ्यायला. म्हणून मग ते पूर्ण ऑनलाईन त्यांना ऑर्डर दिली डीमार्ट ॲपवरून की ते पूर्ण व्यवस्थित आपण जे ॲप म्हणजे ॲपमध्ये आपण जे बुक करू ना तेच घेऊन येतात ते. तर पूर्ण त्यांचं ते पण सगळं जे काही सामान असतं ते सगळं व्यवस्थित असतं सगळं. आणि मला तरी म्हणजे पूर्ण मी आता टोटल बघा एक 7-8 महिने होत आले मी आणते त्यांच्याकडून पूर्ण मंथली ग्रोसरी ऑनलाईनच ऑर्डर करते. पण मला प्रत्येक महिन्याला मला सगळं म्हणजे व्यवस्थितच दिसतं त्यांचं, काही असं काही चुकीचं दिसत नाही, कारण मी जे ऑर्डर करते मला ते तेच देतात, तेच पॅकेज असतं आणि क्वांटिटी वगैरे सेम असते पूर्ण, तर त्याच्यामध्ये काही तो डॅमेज वगैरे कुठलंच काही नसतं. त्यामुळे मला पण डीमार्टची ग्रोसरी आवडते आणि छान आहे एकदम सर्व्हिस पण त्यांची, होम डिलिव्हरी पण असते. आणि आपल्याला जो टाईम स्लॉट अवेलेबल हवा आहे आपल्याला, जो ज्याच्यामध्ये आपण कम्फर्टेबल आहे तोच आपण ॲडजस्ट पण करू शकतो, म्हणजे निवडू पण शकतो. तर ते पण एक ह्याने चांगलं आहे त्यांचं ते पण. तर आम्ही कसं म्हणजे पिऊला मी सकाळचं 10:30ला स्कूलला घेऊन जाते, त्यामुळे मग आम्ही डेलीचा आता एक 5-7 महिने झाला 7 ते 10चाच टाईम स्लॉट आम्ही फिक्स केलेला आहे. कारण मग परत ते दुसरे परत डिलिव्हरी सर्व्हिसवाले जो ऑर्डर केले, दुसरा टाईम स्लॉट ऑर्डर केला तर त्याच्यामध्ये मग ते नवीन असतात, मग त्यांना परत ॲड्रेस सगळा सांगा, परत मग ते चुकणार, मग परत एवढं सगळं ते पण सामान घेऊन ते फिरणार इकडे तिकडे. त्याच्यापेक्षा मग जे नेहमीचे आहेत आम्ही तोच टाईम स्लॉट ऑर्डर करते मी, म्हणजे कधी सुट्टी असली तरी पण आणि नसले तरी पण तोच फिक्स ठेवलेला आहे. म्हणजे त्यांना आता आमचं घर पण माहीत झालेलं आहे, त्याच्यामुळे ते बरोबर ॲड्रेस एकदाच त्यांनी रीड केला आणि सकाळचा मॉर्निंगला कॉल केला त्यांनी एकदा की ते बरोबर घेऊन येतात त्या त्या टायमिंगमध्ये. आता ते येतीलच, आता 10चा त्यांनी टाईम दिलेला आहे, 10 वाजत आलेत आता. त्यांचा कॉल येतो एकदा, ते आले जवळ इथे खाली आलात, बिल्डिंगच्या खाली आले की त्यांना इथे एक लास्टला मला रिमाइंडर कॉल करतात, पार्सल आले म्हणून तुमचं.
तर आता आपण आल्यानंतर बघूयात या मंथमध्ये काय काय ऑर्डर केले ते, तुम्हाला दाखवेल मी काय काय ऑर्डर केले. तर चला आपण आता बघूयात डीमार्टची ग्रोसरी ते डीमार्टवाले आल्यानंतर. आता हे बघा पिऊ काय करते. ती सकाळ सकाळ आता तिची आंघोळ वगैरे झाली, सगळं ब्रेकफास्ट पण झाला तिचा. ती सकाळ सकाळ आता खेळणी काढून ती सायकलजवळ जाऊन बसली तिथं. तर ती सायकल तर खेळत नाही आहे सकाळची, पण ती काहीतरी करते तिथे बसून, बराच वेळ झाला बसली ती.
मी आता शंभूला सायकल बनवते.
बघा ते शंभूसाठी सायकल बनवते. मी शंभूला तिकडे जाऊन देत नाही ना तिच्या सायकलकडं, तो पाडेल म्हणून. मी तिला ओरडते कधी कधी, का जा घेतेस म्हणून काय, तर त्याच्यामुळे बघा ती आता त्याच्यासाठी सायकल बनवते बोलते. आता
बारीक बनवते.
बारकी सायकल बनवते शंभूसाठी.
हा.
बघा ते शंभूसाठी आता छोटी सायकल बनवणार बोलती,
आहे.
मोठी पण बनवणार आहे.
दोन दोन.
हां
हा. म्हणजे दोघी पुन्हा बनवले.
बरं ठीक आहे, चल बनव मग तू शंभूसाठी. ते दिवसभर तिचं खेळणं असं चालूच असतं, काही ना काहीतरी खेळती. सध्या तिला ख्रिसमसच्या सुट्ट्या चालू आहेत, त्याच्यामुळे ते आता दिवसभर पूर्ण दिवस तिचा असाच काही नाही खेळण्यात, थोडासा अभ्यास करण्यात वगैरे जातो. काय
मागं बसायचं आणि शंभूला इथं बसवायचं मागं.
बर बर, आम्ही पण बसतो त्याच्या सायकलवर.
मी बी बसते आपले दोघी.
शंभू
पहिले तिकडं तिकडं
दीदीकडे चालला तू?
थांब, मी तर सायकल हरवते. थांबा, थांब.
हे तो तिला काय खेळणी बिलकुल खेळून देत नाही शंभू. तिने काय थोडंसं जरी सामान बाहेर काढलं खेळायचं काय, तिची भांडी कोंडी, हा लगेच जातो तिच्याकडं. आणि दिलं नाही तर ह्याला चिडचिड पण भरपूर होते, लगेच रडायला लागतो, चिडचिड करतो. आता बघ तिला त्रास द्यायला चाललाय हा. ती बॉल देते आता ह्याला, हा बॉल लागला खेळायला. घे शंभू घे बॉल घे. हे बघा कसा शंभू खेळतोय बॉल. तो एक छोटा आणि हा मोठा, हा दोन बॉलशीच खेळत असतो तो, त्याला बाकी काय जास्त खेळायला नाही जमत. आणि ही बघा बाहेर मी अशी खिडकीत छोटीशी झाडं लावलेत. हे मनी प्लांटचं झाड आहे. आम्ही गावाकडे गेल्यामुळे जरा थोडंसं ते सुकले. आणि इथे ही अशी कोरफड लावली, त्याच्यामध्ये मी ते धनत्रयोदशीचे ते दिवाळीच्या टायमाला ते धने पुजतात ना, ते धने टाकले होते याच्यामध्ये. थोडीशी कोथिंबीर आली उगून. आणि तिकडे ते छोटं फुलाचं छोटंसं वेल आहे ते, आणि त्याच्यामध्ये ते मुतखड्याचं औषध आहे हे एक लावलेलं छोटंसं रोप लावले ते, 2-3 रोप आहेत छोटी छोटी. तर हे असं मी छोटेसे झाडं वगैरे लावले या साईडला.
आणि हे बघा इकडं ह्या किचनच्या खिडकीमध्ये तुळस लावली इकडे मी, अशी तुळस आहे माझी इकडे ह्या किचनच्या खिडकीमध्ये ठेवली, कारण या साईडला इकडे कपडे पण सुकायला घालते, त्याच्यामुळे मग मी शंभूची पिऊची छोटी छोटी कपडे असतात माझे या साईडला, त्यामुळे मी काही इकडे ठेवत नाही तुळस. त्यांची ते सगळे खेळणे असतात, हे पूर्ण पिशवी भरून दिवसभर ते खेळत राहतात दोघेजण. आणि या साईडला हे छोटंसं असं बनवलेले झाड वगैरे लावलेत. बघा शंभू असे कबूतर वगैरे सकाळची पाहतो, त्याला खूप मजा वाटते कबूतर वगैरे पाहायला. ते उडताना पाहिले की त्याला छान मजा वाटते. बघा हे असं उडत राहतात छान छान सकाळचे. सकाळ सकाळ तर भरपूर येतात 7-8 वाजता. आता जरा थोडंसं लेट झाल्यानं 9:30 होत आलेत आता, त्यामुळे आता काय एवढे नसतं उन्हाचे थोडेसे. सकाळ सकाळ भरपूर असतात सगळे. हे बघा शंभू कसा उभा राहतो सायकलला पकडून, तो असाच करतो, खुर्चीला एक पकडतो तो आणि असा सायकलला एक पकडून होतो. पिऊ तर खूप वैतागते त्याच्यावरती. शंभू ए शंभू,
पकडून बसले नाही तर पडत.
हे बघा कसा उभा राहतो, त्याला भीती पण वाटत नाही. पिऊ जाम चिडती त्याच्यावरती, ती वैतागतीच, तिला खेळून पण देत नाही तो थोडा पण. ह्यांचं दिवसभर असंच चालू असतं. ती जिथे खेळायला जाईन त्या साईडला तो जाणार, तिचं सगळं खेळ विस्कटून पण टाकतो आणि हा तिला असा त्रास देत राहतो.
रे बुदा.
शंभू काय आहे, दीदीचे खेळून देत नाही दीदीला तू? हा का गेला तू दीदीकड? तुला दिलते ना मी खेळायला बॉल, तू का गेला तिच्याकड?
रोज मला काय सुद्धा नाही देत.
तुला काय सुद्धा देत नाही तो.
हा हा
बघ कसा करतोय. चल चल आता ये इकडे चल,
सगळं सगळं तीच करते.
तोच खेळतो सगळं.
शंभर आल्यापासून मला लाडच नाही.
बघा पिऊ काय बोलती, शंभू आल्यापासून माझा लाडच नाही बोलती. तर शंभू असंच काहीतरी करत राहतो, मग मी तिच्यावर चिडत राहते की तू असं नको करत जा. मग त्याच्यामुळे तिला वाटतं की माझ्यावर ते आता लाडच नाहीत करत, हे माझं लाडच नाही करत कोणीच. हे बघा हा कसा करतो, हा पडायचा आता इथे असं उभा राहिला तर. ए बस खाली, बस खाली, बस, बसा बसा खाली बसा, हा बसा. तर बघा आता डीमार्टवाले आलेत आपल्याकडे आणि त्यांनी पूर्ण आपला किराणा दिलेला आहे, महिन्याची ग्रोसरी दिली पूर्ण. तर हे असं सगळं मी ऑर्डर केलेलं आहे या महिन्यामध्ये. थोडाच किराणा भरला आहे, म्हणजे थोडा म्हणजे भरपूर आहे तसा, बाकीचा आहे म्हणून मी आता सध्या एवढा भरलेला आहे.
नाही, मी कॅश देते तुम्हाला. हं.
आता बघा त्यांना मी पूर्ण, त्यांना पण आता पैसे देते मी, जे काही बिल झालं होतं ते त्यांना पेमेंट केले मी, आता कॅश ऑन दिलेलं आहे पूर्ण.
झालं आता पेमेंट. आपण आता तर बघा, आता आपल्या डीमार्टची ग्रोसरी आली आत्ताच. तुम्ही पाहिलं आता त्यांनी दिलेली सगळी. तर आपण आता बघूयात की काय काय दिले त्यांनी आपल्याला सगळ्या वस्तू. तर चला आपण आता पाहूयात. आता बघा, शंभू तर खेळतोय, तो सगळा असं वचा उचकत राहतो. आता हे खूपच राहतो सगळीकडे. तर बघा, हे लोकवनचे गहू आहेत, 10 किलोची ही गोणी आणि हे डेली फास्टचे बासमती राईस आहे तुकडा, हे 5 किलोचे तांदूळ आहेत ते. आणि मग बाकी हा सगळा ओव्हरऑल किराणा आहे सगळा. तर हे पिऊसाठी बिस्किट वगैरे मागवले चहावर खाण्यासाठी आणि हे बाकीचं पूर्ण असं हा मंथली किराणा आहे पूर्ण. तर ह्या घरामध्ये जो होता तो नाही ऑर्डर केलेला, काही काही नव्हत्या त्याच फक्त ऑर्डर केल्यात, कारण बाकीचं दिवाळीला जरा जास्त भरलं होतं किराणा, त्यामुळे त्याचा आहे अजून भरपूर घरामध्ये, म्हणजे काही संपलेलं होतं तेवढंच फक्त ऑर्डर केलेलं आहे. तर हा असा टोटल किराणा भरलेला आहे या मंथचा. आता आपण हा सगळा सेट करूयात, तर लावूयात जा. आता आपला किराणा आलेला आहे, आता मी सगळा व्यवस्थित लावून घेते. पिऊ आणि शंभू सगळे विस्कटायला लागलेत दोघं पण मिळून ते. तर आता मी सगळं लावते व्यवस्थित. आपण आता एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूयात आता. आणि तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब अँड शेअर करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ असेच बघत जावा. तर बाय ऑल आता सर्वांना, आपण भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये.